ताज्या घडामोडी पाहण्यासाठी PVN म्हणजेच पंढरी वार्ता News या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
गत महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे कुंभारघाट येथील नव्यानं बांधण्यात येत असलेल्या घाटाची भिंत कोसळून झालेल्या अपघातात महादेव कोळी समाजातील अभंगराव परिवारातील 4 जणांचा जागीच मृत्यू झाला होता. या घाट बांधणीच्या निकृष्ट कामाची चौकशी करून तत्काळ कारवाई करावी असे आदेश राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले होते. तर संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी महादेव कोळी समाज बांधवांकडून करण्यात आली होती. मात्र सदर प्रकरणी अजूनही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला नाही. तसेच दुर्घटनाग्रस्त अभंगराव कुटुंबास दिलेल्या इतरही आश्वासनांची पूर्तता करावी अशी मागणी महादेव कोळी समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे.
आज आपण पंढरपूर येथील कुंभारघाट या ठिकाणी जी दुर्घटना घडली, जवळजवळ 1.5 महिना झालं. आज 1.5 महिना होऊन शासनानं जे आम्हाला मदत स्वरूपात 4 लाखच फक्त दिले आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की दुर्घटनेतील व्यक्तींना आपण विठ्ठल मंदिरामध्ये कामाला घेऊ त्यांच्या पत्नीला, त्यानंतर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू आणि त्यानंतर जे ठेकेदार कोण असेल आणि निष्कृष्ट दर्जाचे काम केलेलं आहे ह्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचं ह्या शासनानं आम्हाला सांगितलं होतं. ह्या संदर्भात आम्ही वेळोवेळी एक ना एक पुढारी Maharashtra तले येऊन गेले, त्यांनी ह्या ठिकाणी ह्या घटनेचा पाठपुरावा करून लवकरात लवकर आम्हाला न्याय देतो असं आश्वासन फक्त दिलं होतं. त्या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा ह्या ठिकाणी पंढरपूरला येणार आहेत. त्या संदर्भात आम्ही ह्या ठिकाणी कोळी समाजाच्या वतीनं त्यांना आंदोलनाच्या स्वरूपात जाणीव करून देतो की तुम्ही लवकरात लवकर ह्या ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा असं मी ह्या ठिकाणी सांगत आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.